सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
देऊळगाव मही हे गाव राष्ट्रीय महामार्गावर असून 30 ते 35 खेड्यात मुख्य बाजारपेठ असणारं गाव. अशा गावच्या आसपास कितीतरी ॲक्सिडेंट केस होतात. अशा अवस्थेत ग्रामीण रुग्णालय देऊळगाव महीमध्ये सर्व सोयी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे रेफर करा म्हणतात. अशा वेळेस पेशंटवर दुःखाचं संकट पसरून जातो की आता त्यांनी काय करावे. खाजगी रुग्णालय रात्रीच्या वेळेस सगळे बंद असतात. आपण आता जर का आपल्या पेशंटला हलवलं, 110 किलोमीटर अंतरावर जाईपर्यंत आपल्या पेशंटची काय अवस्था राहील, असा प्रश्न पेशंटच्या घरच्यांसमोर निर्माण होतो. आणि अशावेळी देऊळगाव मही येथील खाजगी हॉस्पिटल रात्रीच्या सुमारास बंद असतात. दिनांक 21 फेब्रुवारी रोजी जिल्हा शल्यचिकित्सक रुग्णालय बुलढाणा व जिल्हा अधिकारी कार्यालय बुलढाणा यांच्याकडे अतिरिक्त फी घेणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करण्याबाबत सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद इरफान मोहम्मद सादिक यांनी निवेदन दिले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.